तर गुड आफ्टरनून मित्रांनो, आज सव्वीस जून आणि आता पावणे तीन वाजता आपण लॉग इन करणार आहोत. तर पार्ट टाईम आज आपण काम करणार आहोत. सलग दोन तीन दिवस झाला आपण पार्ट टाईमच काम करतोय. तर बघूया आज किती दिवस आपलं आजच्या दि जेवढे आपण तास काम करणार आहोत, किती अर्निंग होईल आपलं, किती काम होईल, कसं काम होईल. तर उबेर आणि रॅपिडो या दोनच प्लॅटफॉर्मवर आपण काम करणार आहोत आणि ऑफलाईन बुकिंग आली तर त्याही करणार आहोत. तर तर आज गुरुवार असल्यामुळे माझ्या लक्षातच नाही, तर चक्की बंद आहे. आता बायको मला शिव्या देते वाटतं आज घरी आल्यावर. तर जाऊ दे आता काय करणार. तर आपण आता चहा घेऊ मल्हार टी हाऊसमधून आणि जरा फ्रेश होऊ आणि काम करायला चालू करूया. लॉग इन करून एक तास झालेला आहे आणि आपण एक रॅपिडोला एकशे चाळीस रुपये आणि उबेरला आपल्याला झाले त्रेपन्न रुपये. तर आता रॅपिडोला आपली ही तिसरी बुकिंग उचललेली आहे शिंदेवस्ती रावेची. कस्टमरला मेसेज केलेला आहे येतोय म्हणून. तर आता पटकन पिकअप करायला जाऊया, नाहीतर कॅन्सल करायला बाबा, आजकाल लोकांना लय घाई असते. तर निगडीला भाडं रॅपिडोची ट्रिप सोडून आपण आलो होतो भक्तिशक्ती साईडला. तर तिथून आपल्याला एक ट्रिप पडली स्वप्नपूर्ती सोसायटी, जी इथंच आपल्या स्वप्नपूर्ती एक निगडी प्राधिकरण येते. पन्नास रुपयाची ट्रिप होती, एकावन्न रुपयाची. तर मॅडमला घेतलं मी, एक लहान मुलगी होती. तर मला एक कळत नाही की लोकांना कळत कसं नाही की बाबा आपल्याला मॅपनी मॅप जो असतो त्यांनी जावं लागतं. बरं, कस्टमरने सांगितलं तर आपण त्या रूटने जाऊया ना, पण कस्टमर सांगायच्या अगोदरच मग ती भेळ चौकात आलो ना, आता मॅपने दाखवलं भेळ चौकातून राईट मारायचं, तिथं आलो मी. भैया आपने इधर से क्यों लिया? अरे बाई, मला काही स्वप्न पडलं होतं का तुला तिकडून जायचं? तिकडून जायचं होतं तर तू सांगायचं ना मला. म्हणते मुझे क्या पता भैया आप सिग्नल से लोगे. अरे बाबा, मॅपने जायचं असतं आम्हाला, तुम्ही जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत आम्हाला मॅपने जावं लागणार ना. अगर आ, मुझे लगा आप अगर मैप आ, ये क्या भेलचौक में अगर रुकोगे सिग्नल को, मैं आपको उधर से ही बोलती थी उधर. मग मी म्हणलं बाई तू पहिलंच का नाही सांगितलं, मग तिकडूनच घे. आणि बिग इंडिया चौकात आल्यावर तो आपण म्हणा एकदम टर्न मारायच्या वेळेस मला म्हणते भैया इधर से लो इधर. ट्रिप चालू असताना मला म्हणली होती रिटर्न बी छोडणे काय. तिची भाषा ऐकून मला अक्षरशः नको नको झालं होतं. तिला म्हणलं, मी म्हणणार होतो की नाही मैं नाही छोडता करके रिटर्न म्हणणार होतो, पण म्हणलं जाऊ द्या, रिपोर्ट करायचे आपलं काही ना काही कंप्लेंट टाकायची. तर मग तिथं तिच्या पोरीला सोडलं, रिटर्न हिला घेऊन आलो. एकशे दोन रुपये घेतले, जायचे एक्कावन्न यायचे एक्कावन्न, एकशे दोन रुपये घेतले. तर तर मित्रांनो, आता आम्ही एक व्हिडिओ बघितला आणि त्याच्यात दाखवतोय की जे शेअरिंग ऑटो चालवतात ना, जवळ म्हणजे भोसरी वगैरे त्या साईडला हायवेवर गाड्या पकडापकडी चालू आहे की बाबा फ्रंट सीट तुम्ही बसवताय, समजा मागं बसवताय चार पाच जण, तरी तुमच्या गाडीवर समजा एक्स्ट्रा लगेज घेऊन जाताय, तुमच्या गाडीवर फाईन पडू शकतो. थोडा बहुत नाही, डायरेक्ट दहा हजाराचा फाईन.
आणि तुम्हाला खोटं वाटत असेल तर तुम्ही जाऊन बघू शकता, एक्स्ट्रा पॅसेंजर पुढं फ्रंट सीटला बसवू शकता आणि त्यांच्यासमोर जाऊ शकता आणि बघा मग किती फाईन पडतो ते. त्याच्यामुळं नियमात राहायचं. दिवस वाईट आहेत, कारण सरकारने इलेक्शनला बराच पैसा वाटला आपल्यासाठी, म्हणजे त्यांच्या खिशातला नाही वाटला, आपलाच टॅक्स भरतो तोच पैसा आपल्याला, आपल्याला म्हणजे नाही आपण नाही घेतलेले. मी तुम्हाला सांगतो, मी लाडकी बहीण आणि बिहीन तसलं काही करत नाही. आपल्या हातात आहे ना दम आहे ना, आपण कमवून खातो. पण हे लाडकी बहीणचे पैसे असे न तसे, हे कडून हे कर तिकडून कर, तर तसं काही करत नाही आपण. आणि तेच पैसे आता वसुली चालू आहे. तर सी एन जी पंपावर आलो आपण. तर एस बी पाटीलच्या इकडून आपण आलो होतो मधल्या रोडने, शॉर्टकटने. तर पेट्रोल पंपाच्या इथं आल्यावर त्यांनी रस्ता बंद केला होता, ते कळालं. मग परत दोन अडीच किलोमीटर फिरवून आलं. आता लागलोय नंबरला, आता भरूया सी एन जी. आता कालच ह्या पंपावर ऑनलाईन पेमेंट होत नव्हतं, एकशे वीस एकशे तीस रुपये काहीतरी होते आपल्याकडे, तेवढं कॅश पेमेंट केलं आणि एकशे वीस रुपयाचा गॅस भरला. तर आज त्याला विचारलं बाबा आहे का पहिलं ऑनलाईन पेमेंट, तर हाय म्हणला. तर भरूया कॅश आणि बघूया अजून किती काम होतंय ते. तर रॅपिडोला आपण किती दोनशे चौऱ्याऐंशी केलेले आहेत आणि उबेरला केलेले आहेत दीडशे रुपये आणि ऑफलाईन झाले दीडशे रुपये. तर अशा रीतीने आहेत पाचशे साडेपाचशे रुपयाचं तरी काम झाले आतापर्यंत, व्यवस्थित काम झालंय. सी एन जी भरायला आता वेळ जाणार आपला आणि इथून पुढं कमीत कमी दोनशे अडीचशे रुपयाचं काम करायचं आपल्याला. बघूया होतंय का नाही. आकुर्डी स्टेशन पासून दगडोबा चौकाची ट्रिप उचलली होती आपण रॅपिडोला, तर दाखवताना बावन्न रुपये दाखवले होते आपल्याला. मी कस्टमरला पिक केलं आणि दगडोबा चौक आला, मॅडमनी सांगितलं मला साईराम कॉलनीत जायचंय, इकडं घ्या. मी म्हणलं थोडंफार असं चला. तर जवळजवळ गल्लीत सातशे आठशे मीटर आपल्याला आतमध्ये नेलं. वरतून त्यांना म्हणलं मॅडम तुम्ही दगडोबा चौक टाकलं होतं. तर वडापाव घेतला मित्रांनो आपण, इथून तळबीडकर वडेवाले दिसत असेल तुम्हाला. कसंही संध्याकाळी भूक लागते मला आणि जर काही खाल्लं नाही ना मग चिडचिड होती माझी, कस्टमरवर राग निघतो सगळा. तर आता आपण आलोय भाजी घ्यायला. भाजी घ्यायला म्हणजे लसूण वगैरे संपलेला आपल्या घरचा. तुम्ही म्हणा ना हा काय काय सांगायला लागलाय, पण आता हा आपल्या कामाचा भला भाग आहे आणि आपल्या ब्लॉगचा पण भाग आहे, डेली लाईफस्टाईलमध्ये येतं. तर लसूण भाजी घेऊ, अंडी घेऊ आणि घरी जाऊ, कारण आता पावणे आठ वाजलेले आहेत. धंद्याचं तुम्हाला सांगतो किती धंदा केला ते, भाजी वगैरे सगळं सामान घेतल्यावर सांगतो.
तर आपलं सगळं सामान घेऊन झालेलं आहे मित्रांनो. तर तुम्हाला सांगतो, बरेच जण म्हणतात की पार्ट टाईम रिक्षा चालवून किती बिझनेस होतं, तर तुम्हाला आता समज समजलं असेल. आता तुम्हाला सांगतो मी, दोनशे एकसष्ट रुपये आपण उबेरला केलेले आहेत. उबेरला आता धंदा खूप कमी झालेला आहे रेट वाढवल्यापासून आणि बरेच काही मागची कारणे असतील त्याच्यापासून. नाहीतर उबेर आपल्याला दोन दोन हजार रुपये करून देणारा बिझ म्हणजे प्लॅटफॉर्म होता, पण आता त्याची पूर्ण वाट लागलेली आहे आणि आता बळबळ भाडं पडतं आणि ॲक्सेप्ट पण कमी होत जातात. तर दोनशे एकसष्ट उबेरला केलेले आहेत आणि तीनशे पस्तीस आपण रॅपिडोला केलेले आहेत. दीडशे रुपये आपले ऑफलाईन बुकिंग झालेले आहेत, पन्नास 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 असे. आता मला सांगा, टोटल आपले किती झाले? साडेसातशे रुपयापर्यंत झालं अर्निंग आपलं. ठीक आहे. आता सी एन जी भरलेला आहे आपण त्याच्यामध्ये, आता ते मायनस करा. आता आपल्याकडे किती कांडे आहेत? आहेत तीन कांडे तर आहेत ह्याच्यात, पूर्ण उद्याचा दिवस जाणार आहे. तर आपल्याला किती भेटले तुम्ही विचार करा, चारशे पाचशे रुपये फक्त आपल्याला भेटलेले आहेत आणि एवढ्याने काहीच होत नाही. चारशे पाचशे रुपये. हा, जर समजा तुम्ही जॉब करताय, जॉबमध्ये तुम्हाला पंधरा वीस हजार रुपये पगार आहे आणि संध्याकाळी समजा अजून तुमच्याकडे चार पाच तास आहेत, तुम्ही तेवढ्या ह्याच्यात काम करताय म्हणजे रिक्षा चालवून सातशे आठशे रुपये कमवू शकता. सीएनजी जाऊन तुम्हाला म्हणजे सीएनजी आता आज भरलाय मी, ठीक आहे, दोन दिवस तुम्हाला जाणार. तुम्ही जर प्लॅटफॉर्म आपलं सॉरी तुम्ही जर पार्ट टाइम करत असाल, तुम्हाला एकदा सीएनजी भरलेला तीनशे साडेतीनशे रुपयाचा भरलेला सीएनजी दोन दिवस जाऊ शकतो. तर दीडशे दीडशे रुपयाचा सीएनजी पकडा, तर बघा आता तुम्ही म्हणजे पाचशे रुपये तुम्ही संध्याकाळी चार तासात कमवू शकताय सगळं सीएनजी वगैरे जाऊन. तर आता मी चाललोय घरी आणि बघूया आता आपल्याला फुल डे काम करायला कधी संधी भेटतीये, नाहीतर असंच हाफ डे काम करावं लागणार आहे आपल्याला. निघूया आता घरी मित्रांनो, टाइम झालेला आहे, पावणे आठ वाजलेले आहेत. आपण आज किती वाजता निघालो होतो? तीन वाजता, आणि आता पावणे आठ म्हणजे साडेसातला आपण बंद केलं. तर तीन आणि चार सात तास आपलं सॉरी साडेचार तास आज आपण काम केलेलं आहे. तर ब्लॉगमधून काही तुम्हाला इन्फॉर्मेशन भेटली असेल, काही आयडिया आली असेल धंद्याविषयी, तर एक लाईक जरूर करा, एक कमेंट जरूर करा, मित्रांना शेअर करू शकता. आणि बरेच जण मला प्रश्न म्हणजे प्रश्न विचारतात ना, मी त्यांचे उत्तर देतो माझ्या परीने. चला तर मग, जय हिंद, जय महाराष्ट्र.